नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. मग आता मित्रांनो, आपल्याला पुढे अतिशय महत्त्वाचा आणि रंजक एपिसोड पाहायला मिळणार आहे. आपल्याला पाहायला मिळणार आहे की पूर्णाजीने स्वतः सायलीची हात जोडून माफी मागितली आणि सायलीला सरळ सरळ सांगून टाकलं की सायली मला माफ कर, मी तुझ्याशी जे काय वागले ते खरंच खूप चुकीचं होतं. आणि याच्यावरती सायलीसुद्धा खरंच मोठ्या मनाने पूर्णाजीला माफ करून टाकते. मग आता मित्रांनो, नेमकं पूर्णाजीच्या डोक्यामध्ये हा प्रकाश पडला कसा आणि नेमकं हे सगळं झालं कसं हे आपल्याला पुढे कळणारच आहे. पण मग आता त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असल्यास नक्की कळवा. आणि मग अर्जुन आणि सायली हे दोघेही रूममध्ये असतात तेव्हा अर्जुन सायलीला बोलत असतो, दामिनी देशमुखने जे चैन तयार केली ना ती चैन अगदी क्लीन अँड कॅक झाली आहे. मग याच्यावरती सायलीसुद्धा शांतपणे अर्जुनचं सर्व बोलणं ऐकून घेत असते. पुढे अर्जुन बोलत असतो आणि आता ही चैन अगदी क्लायंटसाठी गळफास पडणार आहे. आणि मग आता सायली आणि अर्जुनला नेमकं दामिनीचा हा जो काही डाव असतो तो काही पुढे कळत नाही आणि ते सुद्धा या गोष्टीबद्दल विचार करू लागतात. मग त्याच्यानंतर हॉलमध्ये आल्यानंतर इथे आता सर्वच एकत्र असतात. प्रिया आता बोलत असते की अर्जुन खूप असे घाणेरडे डाव खेळतोय. त्याला ही गोष्टसुद्धा माहिती आहे की जर त्याने मला टॉलरेट करण्याचा प्रयत्न केला किंवा मला डिस्टर्ब जरी केलं तरीसुद्धा माझी तब्येत बिघडू शकते. कोर्टात साक्ष देताना मी गोंधळू शकते. मला नेमकं काय बोलावं हे कळणार नाही, म्हणूनच अर्जुन हे सगळे डावपेच करतोय. आणि मग त्याच्यानंतर आता हे प्रियाचं हे अर्जुनबद्दलचं बोलणं ऐकल्यानंतर घरातले सगळेच रागात अर्जुनकडे पाहायला लागतात. आता मग कल्पना लगेच अर्जुनला ओरडत म्हणते की अर्जुन हे बघ, तू हे सगळं वाईट करतोय, हे जे काही करतोय ना ते आत्ताच्या आत्ता थांबव. पण मात्र अर्जुन याच्यावरती उत्तर देतो की मम्मा तसं काही नाही आहे, मी फक्त माझं काम करतोय आणि मी प्रियाला असे प्रश्न विचारतोय ना ते अगदी खरे खरे आणि त्या प्रश्नांची मला उत्तरं मिळणं खूप आवश्यक आहे. प्रिया या सर्व गोष्टी मुद्दाम करत असते आणि ही गोष्ट सर्वांसमोर मुद्दाम बोलून दाखवत असते की जेणेकरून घरातले अर्जुनवरती ओरडतील. आणि मग पुढे अर्जुन याच्यावरती एका शब्दाने काही बोललेला नसतो, तो शांत असतो. मग प्रियाला देखील प्रश्न पडतो की मी एवढा हंगामा करून देखील अर्जुन एवढा शांत का, आणि आता जर तो चिडला नाही तर त्याचं लक्ष माझ्याकडे विचलित कसं काय होणार. म्हणजे फक्त अर्जुनचं याच्यावरती लक्ष लागू नये, त्याचं लक्ष विचलित व्हावं याच्यासाठीच इथे प्रिया आता डाव कर खेळत असते. सायलीला आणि अर्जुनला ती गोष्ट चांगलीच माहिती असते. पुढे आता सायली बोलू लागते की अर्जुन सुभेदारचं लक्ष विचलित करणं ही एवढी मोठी गोष्ट नाहीये प्रिया. आणि मग त्याच्यानंतर प्रिया रागातच लगेच सायलीकडे बघू लागते आणि मग याच गोष्टीचा पूर्णाजीवरती असर पडून इथे मग स्वतः पूर्णाजीने सायलीला एक्सेप्ट केलेलं असतं आणि त्याच्यामुळे सायली आणि पूर्णाजी यांच्या दोघींमधले गैरसमज दूर झालेले असतात. मग आता मित्रांनो, नेमकं पुढे आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की अर्जुन आता या शांततेचा फायदा घेत आणि प्रियाला स्वतः विचलित करून कोर्टामध्ये सर्व काही खरं वदवून घेणार आहे. आणि मग कशा प्रकारे हे पाहणं आपल्यासाठी खूप रंजक ठरणार आहे. म्हणजे अर्जुन कशा पद्धतीने प्रियाचा हा जो डाव आहे तो तिच्यावरतीच उलटवणार हे आपल्याला कळणारच आहे. मग त्याच्यासाठी हे आपल्याला पुढे कळणार आहे.
मग आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की कळवा. Thank you for watching. धन्यवाद.